देऊळघाटमध्ये अवैध देशी दारू विक्री सुरूच, कारवाईअभावी सामाजिक कार्यकर्त्यांचा आमरण उपोषणाचा इशारा. बुलढाणा तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या देऊळघाट येथे गेल्या अनेक महिन्यांपासून खुलेआम अवैध देशी दारू विक्री सुरू आहे. स्थानिकांनी वारंवार तक्रारी करूनही पोलिसांकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे सामाजिक कार्यकर्ते रिजवान खान उस्मान खान यांनी 26 मे 2025 पासून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर गावकऱ्यांसह आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. रिजवान खान यांनी दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की, देऊळघाट हे मोठ्या लोकवस्तीचे गाव असून गावातून राज्य महामार्ग जातो. गावात 1 ते 12वी पर्यंतच्या शाळा असल्याने शाळकरी मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. अनेक वेळा मद्यप्राशन केलेले तरुण मुलींना छेडतात. त्यामुळे गावात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. गावात एकही अधिकृत दारू दुकान नसतानाही खुलेआम दारू विक्री सुरू आहे. विक्रेत्यांचा दावा आहे की ते पोलीस कर्मचाऱ्यांना हप्ता देतात म्हणूनच त्यांच्यावर कारवाई होत नाही. यामुळे त्यांचे मनोधैर्य वाढले असून स्थानिक जनता भयभीत आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई न केल्यास मे 26 पासून आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते रिजवान खान यांनी दिला आहे.